खानापूर तालुक्याच्या घनदाट जंगलातील आमगावच्या महिला हर्षदा घाडी, वयवर्ष छत्तीस, यांना मेंदूत रक्तस्राव झाल्याने तिला गंभीर अवस्थेत उपचारासाठी आमगावातून चक्क तिरडीवर चार किलोमीटर अंतरावर आणण्यात आले. तेथून रुग्णवाहिकेतून बेळगाव केएलई दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान मेंदूत रक्तस्राव झाल्याचं निदान होताच उपचाराचा खर्च पेलणारा नव्हता. यासाठी हतबल झालेल्या महिलेच्या नातेवाईकांनी उपचाराऐवजी तिला घरी घेऊन जाण्याच्या विचारात असता याची माहिती खानापूर तालुका तरुण भारतचे प्रतिनिधी विवेक गिरी यांना कळताच लागलीच विवेक गिरी यांनी याबाबतची माहिती खासदार विश्वेश्वर हेगडे कागेरी यांना दिली. लागलीच खासदार विश्वेश्वर हेगडे कागेरी यांनी केएलई हॉस्पिटलच्या संचालकांशी संपर्क साधून उपचाराबाबत माहिती घेतली व महिला हर्षदा घाडी यांच्या उपचाराबाबत योग्य दखल घ्यावी अशा सूचना करताच महिलेच्या उपचारासाठी लागणारे आर्थिक सहाय्य करण्यासंदर्भात त्यांनी डॉक्टरांशी चर्चा केली. त्यानंतर नातेवाईकांनी हर्षदा घाडी हिला उपचारासाठी पुन्हा केएलई हॉस्पिटलमध्ये दाखल केले. पुन्हा त्या महिलेवर उपचार सुरू आहेत, परंतु मेंदूत रक्तस्राव झाल्याने मोठ्या प्रमाणात शस्त्रक्रिया करणं ही जोखमीचं असल्याचं देखील समजतंय.